नमस्कार लाडक्या बहिणींनो, Ladki bahin योजनेअंतर्गत तुम्हाला महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. परंतु तुम्हाला माहिती आहे का की तुम्हाला व्यवसाय करण्यासाठी सरकारद्वारे आई कर्ज योजना राबवली जाते आणि या योजनेअंतर्गत तब्बल तुम्हाला पंधरा लाख रुपयांपर्यंत कर्ज सरकारच्या वतीने आणि महाराष्ट्राच्या व्यवसाय महाराष्ट्राच्या पर्यटन विभागाच्या वतीने दिले जाते. आता ही आई कर्ज योजना नक्की काय असणार आहे, या योजनेची पात्रता काय असणार आहे, कागदपत्र कोणती लागणार, सर्व सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर लक्षात घ्या, महिलांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची आणि मोठी संधी असणार आहे, कारण यामध्ये तुम्हाला पंधरा लाखांपर्यंत कर्ज मिळते, ज्यामध्ये बऱ्यापैकी कर्जांचा तुम्हाला त्या ठिकाणी व्याज देखील भरावे लागत नाही, व्याज देखील सरकार भरतं. परंतु यामध्ये महत्त्वाच्या काही अटी असणार आहेत, ज्या अटींमध्ये तुमचा व्यवसाय हा पर्यटनाशी निगडीत असावा. म्हणजे तुमचं एखादं हॉटेल असेल, रेस्टॉरंट असेल, स्नॅक्स सेंटर असेल किंवा तुमचे अजूनही कोणते जे असतात आपले जेही कुठले व्यवसाय असतील ते कुठलेही व्यवसाय असू द्या, परंतु तुमचा व्यवसाय हा पर्यटनाशी निगडीत असणे बंधनकारक असणार आहे, कारण ही योजना पर्यटनाच्या अंतर्गत येते. आता कोणते कोणते या ठिकाणी तुमची पात्रता काय असणार आहे, कोणती कागदपत्र आपल्याला लागणार आहेत, चला लगेच आपण याबाबतची माहिती घेऊया. आता या आई योजनेसाठी पात्रता काय असणार आहे आपण समजून घेऊया. तर लक्षात घ्या, सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे अर्ज करणारी महिला ही महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असावी. महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त इतर राज्यामधील जर असेल तर या योजनेचा अर्ज करण्यासाठी पात्र नसणार आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा सर्वात मुद्दा म्हणजे हॉटेल अथवा पर्यटन व्यवसायाशी संबंधितच किंवा निगडीत व्यवसाय असावा, कारण ही योजना जी आहे ती योजना पर्यटनाशी निगडीत असते. त्याच्यामुळे तुमच्या पर्यटन केंद्रावर हॉटेल असेल किंवा तुमचे रेस्टॉरंट असेल किंवा इतरही पर्यटनाशी निगडीत ज्या काही व्यवसाय असतात तो व्यवसाय तुमचा त्या ठिकाणी असावा. या व्यवसायांसाठीच हे आई कर्ज योजनेअंतर्गत कर्ज मिळते. त्यानंतर जी महिला आहे, जी अर्ज करणारी आहे, तिचा व्यवसायामध्ये किमान तिची पन्नास टक्के किंवा त्याहून अधिक भागीदारी स्वतः त्या महिलेची असणे आवश्यक असणार आहे. महिलेच्या पतीच्या नावाने असल्यास त्यामध्ये पात्र ठरत नाही किंवा महिलेची भागीदारी पन्नास टक्क्यांपेक्षा कमी असल्यास देखील या योजनेचा अर्ज करण्यासाठी महिला पात्र ठरत नाही. त्यानंतर दुसरं महत्वाचं म्हणजे कागदपत्र कोणते लागणार हा एक मुद्दा आहे. तर लक्षात घ्या, यासाठी कागदपत्र कोणते लागणार आहे, तर यासाठी आधार कार्ड, आधार कार्ड तर सर्वांकडे असतं, आधार कार्ड सोबत पॅन कार्ड हे दोन डॉक्युमेंट ते काय रेग्युलर आहेत. त्यानंतर तुमच्या व्यवसायाचे उद्यम अर्थातच उद्योग आधार कार्ड, ज्याला आता उद्यम सर्टिफिकेट आपण बोलतो, ते देखील तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर बँक पासबुक ज्या बँकेकडे आहे त्या बँकेचं पासबुक देखील तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर एल ओ आय देखील तुम्हाला जनरेट करून घ्यायचा आहे. तुमच्या व्यवसायाचा जे काही व्यवसाय असेल त्याचा तुम्हाला एल ओ आय लागणार आहे. आणि त्यानंतर इतरही व्यवसाय परवाने, जेही व्यवसाय परवाने असतील, तुमचा जो व्यवसाय आहे, लक्षात घ्या, परत एकदा सांगतो, तुमचा व्यवसाय हा पर्यटनाशी निगडीत असणेच बंधनकारक आहे, कारण ही योजना पर्यटन पर्यटनाशी निगडीत असते. त्यामुळे तुमचा व्यवसाय हा पर्यटनाशी निगडीत असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला बघा या वेबसाईटवर तुमचे अर्ज करायचे आहेत. ही वेबसाईट कोणती आहे तर I portal dot Maharashtra tourism dot G O V dot in. Tourism मी यावेळी अनेक वेळा सांगतोय आणि तेच महत्वाचं की व्यवसाय हा तुमचा पर्यटनाशी निगडीत असणे बंधनकारक असणार आहे. आता या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज तुमचा कसा करू शकता, चला आपण त्याबाबत देखील माहिती घेणार आहोत. तर हे बघा, हे आहे आईचं अधिकृत जी काही असणार आहे ते अधिकृत या ठिकाणी वेबसाईट आहे. यामध्ये बघा हेल्पलाईन देखील सांगितलं आहे की आमची हेल्पलाईन सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कार्यरत असते. या ठिकाणी बघा तुमच्या मोबाईलवरून देखील तुम्ही I portal dot Maharashtra tourism dot G O V dot in या ठिकाणी बघा वरती वेबसाईट आहे, मी तुम्हाला परत दाखवतो किंवा डिस्क्रिप्शन मध्ये देखील मी तुम्हाला डायरेक्ट याची लिंक देणार आहे. ही, ही जी लिंक आहे या लिंकवरती तुम्ही यायचं आहे आणि लिंकवरती आल्यानंतर बघा या ठिकाणी नोंदणी आहे, नोंदणीचा फॉर्म असा ओपन होतो. यामध्ये तुम्ही जर तुम्हाला काहीही प्रश्न असतील तर प्रश्न देखील तुम्ही विचारू शकता त्यांना, कारण ही वेबसाईटची हेल्पलाईन चालू असते. आता रजिस्ट्रेशनवर येऊन या ठिकाणी स्वतःचे नाव टाकायचे, आडनाव टाकायचे, जन्मतारीख जी काय असणार आहे ती जन्मतारीख टाकायची आणि सर्व माहिती जी आहे सोपी माहिती भरून तुम्हाला हा सविस्तर फॉर्म भरून त्या ठिकाणी तुमचे रजिस्ट्रेशन पूर्ण करावे लागेल. त्यानंतर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का नाही आणि पात्र असल्यास तुमची निवड झाल्यास त्या ठिकाणी तुम्हाला बँकेकडून हे जे कर्ज असतं ते कर्ज मिळतं आणि याचा परतावा हा सरकारच्या वतीने भरला जातो. त्याच्यामुळेच जर तुमच्या कुटुंबामध्ये किंवा तुम्ही स्वतः पर्यटनाशी व्यवसाय एखादा तुमचा निगडीत असेल किंवा करायचा असेल तर तुम्हाला या योजनेचा नक्कीच लाभ होणार लाभ घेता येणार आहे. आता या योजनेबद्दल, याच आई कर्ज योजनेबद्दल तुमचे जे काही प्रश्न असतील ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा. ही महत्वाची व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला आणि अशाच कामाच्या माहिती आणि अपडेटसाठी आपल्या हक्काच्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.